सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आजच्या धकाधकीच्या जीवनात जशी टेक्नॉलॉजी ऍडव्हान्स्ड होत आहे, जसं जसं नवीन तंत्रज्ञान येत आहे, तशी तशी आपली बैठी जीवनशैली वाढत चालली आहे आणि या बैठ्या जीवनशैलीमुळे वेगवेगळे आजार होण्याचा धोका आपल्यामध्ये निर्माण झाला आहे. आणि हे आजार हो-, होऊ नयेत किंवा झाले तरी वेळेतच लक्षात यावेत किंवा वेळेआधी लक्षात यावेत आणि आपल्याला वेळेत त्याच्यावर उपचार करून त्या आजारापासून स्वतःला वाचवता यावं, यासाठी वर्षातून एकदा काही महत्त्वाच्या ब्लड टेस्ट म्हणजे रक्त तपासण्या करणं गरजेचं आहे. या रक्त तपासण्या केल्यानं तुम्हाला आजारांपासून दूर राहायला मदत होईल आणि त्या आजारांचा तुम्ही यशस्वीपणे सामना करू शकाल. जर तुमचं वय तीस पेक्षा अधिक असेल तर तुम्ही या रक्त तपासण्या नक्कीच केल्या पाहिजेत. तर पहिली रक्त तपासणी जी तुम्ही वर्षातून एकदा केली पाहिजे ती म्हणजे complete blood count, C B C किंवा हिमोग्राम. या टेस्टमध्ये तुमचं एच बी पर्सेंटेज म्हणजे हिमोग्लोबिन पर्सेंटेज किती आहे, तुमच्या रक्तामध्ये डब्ल्यू बी सी म्हणजे व्हाईट ब्लड सेल्सचा काउंट किती आहे आणि तुमचा प्लेटलेट काउंट किती आहे म्हणजे तुमच्या शरीरातील प्लेटलेट्सची संख्या किती आहे हे कळतं. ही टेस्ट ऐकायला पाहायला जरी साधी वाटत असली तरी या टेस्ट मधूनच आपल्याला सगळ्या प्रकारच्या आजारांचा अंदाज येऊ शकतो. बहुतांश आजार हे कम्प्लीट ब्लड काउंट मधून समोर येतात. डब्ल्यू बी सी काउंट हा जर अतिप्रमाणात वाढलेला असेल तर ते कॅन्सरचं एक लक्षण असू शकतं. प्लेटलेट काउंट जर कमी झालेला असेल किंवा वाढलेला असेल तर ते देखील एखाद्या इन्फेक्शनचं लक्षण असू शकतं. डब्ल्यू बी सी काउंट देखील वाढलेला असेल तर ते देखील बॅक्टेरियल इन्फेक्शनचं लक्षण असू शकतं. त्यामुळे कम्प्लीट ब्लड काउंट ही महत्वाची टेस्ट आहे आणि ती तुम्ही वर्षातून एकदा जरी आजारी नसाल तरी देखील केलीच पाहिजे. त्यानंतरची पुढची तपासणी म्हणजे H B A one C test. ही तपासणी तुमच्या साखरेच्या प्रमाणाला तपासण्यासाठी केली जाते. साखरेचं प्रमाण तुमच्या शरीरात किती आहे हे कळण्यासाठी H B A one C he test केली जाते. ही टेस्ट तुमच्या शरीरातील साखरेचं तीन महिन्याचं ॲव्हरेज दाखवते, म्हणजे तीन महिन्यात तुमच्या शरीरात किती प्रमाणात साखर होती याचा ॲव्हरेज या टेस्टमध्ये समजतं. तसंच तुम्ही प्री डायबेटिक स्टेजमध्ये असाल म्हणजे डायबेटीस होण्याच्या अगदी आधीच्या पायरीवर असाल तरी ते तुमच्या वेळेत लक्षात येतं आणि तुम्ही त्यावर तशी काळजी घेऊ शकता. जर तुमच्या घरात आई वडिलांना किंवा तुम्हाला जर डायबेटीसची काही फॅमिली हिस्ट्री असेल तर तुम्ही ही तपासणी मी तर म्हणेन दर सहा महिन्याने करून घेतलीच पाहिजे. या टेस्टसाठी फार काही खर्च येत नाही, परंतु तुम्हाला जर डायबेटीस होण्याची शक्यता असेल किंवा तुम्हाला डायबेटीस झालेला असेल, तुमचा डायबेटीस खूप वाढलेला असेल तर ते लक्षात येण्यासाठी ही तपासणी अतिशय महत्वाची आहे. तर ही तपासणी तुम्ही वर्षातून एकदा नक्कीच केली पाहिजे. या टेस्टचं नाव आहे H B A one C test. यानंतरची पुढची तपासणी म्हणजे लिपिड प्रोफाईल टेस्ट. या टेस्टमध्ये तुमच्या हृदयाची स्थिती कशी आहे ते कळतं. तुमच्या शरीरात कोलेस्ट्रॉलचं प्रमाण तर वाढलेलं नाही ना, हे देखील या लिपिड प्रोफाईल टेस्ट मधून लक्षात येतं. ट्रायग्लिसराइड्स तुमच्या शरीरामध्ये किती आहेत ते लक्षात येतं. H D L, L D L, V L D L म्हणजे गुड कोलेस्ट्रॉल किती प्रमाणात आहे आणि बॅड कोलेस्ट्रॉल किती प्रमाणात आहे हे देखील तुमच्या लक्षात येतं. आणि हे वेळेतच लक्षात आलं तर तुम्ही त्यावर वेळेत उपाययोजना करू शकता. त्यामुळे तुमच्या हृदयाच्या निरोगी आरोग्यासाठी लिपिड प्रोफाईल ही टेस्ट अतिशय महत्वाची आहे. त्यामुळे लिपिड प्रोफाईल ही टेस्ट तुम्ही वर्षातून एकदा केलीच पाहिजे. यानंतरची पुढची तपासणी म्हणजे एल एफ टी, तुमचे लिव्हर फंक्शन टेस्ट. तुमचे लिव्हरचे एन्झाईम्स बरोबर प्रमाणात सिक्रेट होत आहेत का, लिव्हरचं कार्य व्यवस्थित चालू आहे का, लिव्हरमधून जे डिटॉक्सिफिकेशन व्हायला पाहिजे, जे घातक पदार्थ बाहेर पडायला पाहिजेत ते व्यवस्थित बाहेर पडत आहेत का, या सगळ्याचा अंदाज आपल्याला एल एफ टी म्हणजे लिव्हर फंक्शन टेस्ट मधून येतो. लिव्हर हा आपल्या शरीरातील अतिशय महत्वाचा ऑर्गन असल्यामुळे लिव्हर फंक्शन टेस्ट ही देखील आपण वर्षातून एकदा केलीच पाहिजे. यानंतरची पुढची तपासणी म्हणजे R F T, renal function test. ही टेस्ट तुमच्या किडनीच्या आरोग्यासाठी केली जाते. जर तुम्हाला बीपीचा काही त्रास असेल किंवा तुमच्या घरामध्ये किडनीच्या आजाराची काही फॅमिली हिस्ट्री असेल तर तुम्ही आर एफ टी म्हणजे रिनल फंक्शन टेस्ट ही टेस्ट वर्षातून एकदा केलीच पाहिजे. यातून देखील तुमच्या रक्ताचं फिल्ट्रेशन व्यवस्थित होत आहे का, तुमच्या शरीरातून युरिन व्यवस्थित पास होत आहे का, हे सगळ्या गोष्टी आणि तुमच्या किडनीचं आरोग्य व्यवस्थित आहे का, हे सगळं या टेस्ट मधून तुम्हाला कळू शकतं. त्यामुळे रिनल फंक्शन टेस्ट ही टेस्ट देखील तुम्ही वर्षातून एकदा केलीच पाहिजे. यानंतरची पुढची तपासणी म्हणजे व्हिटॅमिन डी थ्री टेस्ट. तुमच्या बोन हेल्थच्या माहितीसाठी म्हणजे तुमचं हाडांचं आरोग्य कसं आहे हे समजण्यासाठी व्हिटॅमिन डी थ्री ची टेस्ट अतिशय महत्वाची असते. व्हिटॅमिन बी ट्वेल्व ही देखील तुमच्या शरीराचं एकंदरीत एकंदरीत आरोग्य दर्शवते. तुम्हाला जर सतत थकवा, चिडचिडेपणा अशी लक्षणं जाणवत असतील तर तुम्ही व्हिटॅमिन बी ट्वेल्व ची टेस्ट करून घेतली पाहिजे. यानंतरची तपासणी म्हणजे थायरॉइडची T F T, thyroid function test. ही महिलांनी तपासणी वर्षातून एकदा आवर्जून करून घ्यायला पाहिजे, कारण ही एक मेटाबॉलिक डिसऑर्डर आहे, हा एक ऑटो इम्युन डिसीज आहे आणि आपल्या एंडोक्राईन ग्लँड मध्ये झालेल्या बिघाडामुळे हा आजार होतो. तर तुमच्या लाईफस्टाईल मध्ये काही सुधारणा करायची असेल, तुमच्या लाईफस्टाईल चुकीची असेल तर ते देखील आपल्याला थायरॉइड फंक्शन टेस्ट मधून लक्षात येऊ शकतं. त्यामुळे टी एफ टी ही टेस्ट देखील तुम्ही वर्षातून एकदा केलीच पाहिजे. तर अशा या महत्त्वाच्या टेस्ट तुम्ही वर्षातून एकदा करून घेतल्या पाहिजेत. यानंतर जर तुमचं वय हे पंचेचाळीस वर्षाच्या पुढे असेल तर तुम्ही वर्षातून एकदा ई सी जी म्हणजे इलेक्ट्रोकार्डिओग्राम म्हणजे आपल्या हृदयाची स्थिती दर्शवणारा आलेख काढून घेतला पाहिजे, ई सी जी. आणि जर तुमचं वय पन्नास वर्षाच्या पुढे असेल तर टू डी एको म्हणजे हृदयाची सोनोग्राफी ही टेस्ट तुम्ही वर्षातून एकदा केली पाहिजे. या सगळ्या टेस्ट जर तुम्ही वर्षातून एकदा करून घेतल्यात, नियमितपणे करून घेतल्यात तर कुठल्याही आजाराचा धोका तुम्हाला राहणार नाही आणि कुठल्याही आजाराचा धोका असेल तर तो वेळेत लक्षात येईल आणि त्या त्यापासून वाचण्यासाठी जे काही उपाय करायचे आहेत ते तुम्ही वेळेत करू शकाल. Prevention is better than cure हे म्हणतात हे यासाठीच. त्यामुळे अशा तपासण्या वर्षातून एकदा नक्की करून घ्या आणि हेल्दी राहा. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास तुमच्या जवळच्या व्यक्तींसोबत याला शेअर नक्की करा. व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.